राहुल गांधी हिंदू या शब्दावर चुकीचा नरेटिव्ह सेट करत आहेत का, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर बोलताना भगवान शिव यांचं ध्यान मुद्रेतलं चित्र दाखवलं गेलं. यात शिव ध्यान करतायत, मात्र त्यांचा हात अभय मुद्रेतला आहे. कोणालाही भय दाखवू नका आणि सत्याच्या बाजूनं उभं राहा असं शिव सांगतो. अशा प्रकारचं विधान करून संसदेचं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला गेला. आधी राहुल गांधी यांचं हिंदू या शब्दावरून कसं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेलाय ते आपण बघूया आणि मग या व्हिडिओला पुढे सुरू ठेवूया. मात्र त्याआधी कृपया घेऊन टाक या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नवे व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, घेऊन टाक या चॅनलवर आपलं स्वागत करते. राहुल गांधी यांनी 1 जुलै रोजी केलेल्या भाषणात हिंदू धर्मावर कशी गरळ ओकली आहे ते बघा.
और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा हिंसा हिंसा, नफरत नफरत नफरत, असत्य सत्य असत्य.
हे ऐकल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुल गांधी यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. समस्त हिंदूंबद्दल हिंसक असं संबोधन राहुल गांधी यांना शोभत नाही असं सांगून राहुल गांधी यांना जरा जपून बोला असा सल्ला देण्याचा प्रयत्न केला. मात्र राहुल गांधी यांनी आपला तोच तोरा कायम ठेवला आणि वारंवार भगवान शिवाचा दाखला देत अभय मुद्रा दाखवत ते राहिले. याला मोदी उत्तर देणार हे सुद्धा अपेक्षित होतच. आणि 2 जुलै रोजी संसदेत यावर अनेक नेत्यांनी गदारोळ केल्यानंतर मोदी उभे राहिले आणि त्यांनी राहुल गांधी यांना दिलेलं उत्तर तितकंच बाणेदार होतं.
हमने कल सदन में यही बचकाना हरकत देखी है. कल यहां बालक बुद्धि का विलाप चल रहा था. मुझे मारा गया, मुझे इसने मारा, मुझे उसने मारा, मुझे यहां मारा, मुझे वहां मारा, ये चल रहा था. आदरणीय सभापति जी, सिंपैथी हासिल करने के लिए ये नया ड्रामा चलाया गया है.
लोकसभा निवडणुकीच्या वेळेस संविधान धोक्यात आहे असं आधी फेक नरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं. त्यावरून संविधान बचावाचे नारे देण्यात आले. देशातल्या जनतेसमोर चुकीचं वातावरण निर्माण करण्यात आलं. काँग्रेस आणि राहुल गांधी यात यशस्वी झाले. देशाला पहिल्यांदा म्हणजे 10 वर्षांनी विरोधी पक्ष नेता मिळाला. राहुल गांधी विरोधी पक्ष नेतेपदी बिनविरोध निवडून आले. इथवर सगळं ठीक आहे, मात्र विरोधी पक्ष नेता मिळाला याचा फायदा होणार का असा एक व्हिडिओ सुद्धा आपण केला होता.
सभागृहात आणि सभागृहाबाहेर आताताईपणा दाखवून चालणार नाही आणि भाषेवर नियंत्रण त्यांना ठेवावंच लागेल, हे आपण या व्हिडिओत बोललो होतो. ज्याची भीती होती तीच राहुल गांधी यांनी खरी करून दाखवली, ती 1 जुलैच्या त्यांच्या भाषणामधून. हिंदूंच्या बाबतीत बेधडक वक्तव्य करायची आणि मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करायचं हे काँग्रेसचं जुनं म्हणजे अगदी स्वातंत्र्याच्या काळापासून चालत आलेलं नरेटिव्ह पुन्हा एकदा राहुल गांधी यांनी रेटून पुढे नेलेलं आपण बघितलं. संसदेत राहुल गांधी यांच्या गैरवर्तनाची दखल सभापती ओम बिर्ला यांना घ्यायला लागली.
माननीय प्रतिपक्ष के नेता, ये शोभा नहीं देता आपको। आपको पर्याप्त समय, पर्याप्त अवसर दिया है, ये शोभा नहीं देता। आप सदन में डायरेक्शन दो। माननीय नेता जो बोल रहे हो, जब खड़े हो, ये शोभा नहीं देता आपके लिए, ये उचित नहीं है संसदीय परंपराओं के अनुसार। ये तरीका ठीक नहीं है आपका। नो, ये गलत तरीका है आपका और ये तरीका इस तरीके से नहीं चलेगा बिल्कुल। नो, गलत तरीका है। नो, ऐसे संसद के अंदर गरिमा बना के रखें आप। आप गरिमा को तोड़ना चाहते हैं? आप संसद मर्यादा पीछे पीठ पीछे नहीं करें आप। आपको गरिमा नहीं सदन की। डायरेक्शन देते हैं आप बेल में आने के लिए लोगों को। ये आपको, ये प्रतिपक्ष के नेता है आप। नो, गलत तरीका आपका। माननीय प्रधानमंत्री जी।
एकीकडे देश विकासाकडे वाटचाल करत असताना विरोधी पक्षनेत्याने विकास कामातील चूक असेल तर ती अवश्य दाखवून द्यावी, अगदी सरकारचे कान सुद्धा पकडावे, तो त्यांचा हक्कच आहे आणि त्यांनी असं केलं तर जनमानसात सुद्धा त्यांचा चांगला संदेश जाऊ शकतो. मात्र विरोधी पक्षनेता जर धर्माच्या नावावर राजकारण करत असेल तर तो पुन्हा देशाच्या समतेच्या, बंधुतेच्या, विकासाच्या प्रयत्नांना खीळ घालतोय असं चित्र पुन्हा एकदा देशासमोर येतंय, हे आपलं दुर्दैव आहे. राहुल गांधी यांच्या विधानाशी तुम्ही सहमत आहात का, हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.